Hello friend, welcome back to my YouTube channel. आज आमची नागपूरची ट्रिप संपते आणि आम्ही परतीचा प्रवास करतोय. चलो, सगळ्यांची तयारी वगैरे झालेली आहे. गाडीत बॅगा टाकायचं काम चालू आहे आणि आज आम्ही परत मुंबईला निघतोय. आमच्या घरी लग्न होतं, त्यांनी आम्हाला आग्रह केलाय की आज दुपारी जेवल्याशिवाय तुम्ही जायचं नाहीये, म्हणून आम्ही आता त्यांच्या घरी निघालोय. ते नागपूरमध्येच राहतात, इथे 5, 6, 7, 8 मिनिटाच्या अंतरावर आहेत. चलो, आपण भेटू त्यांच्या डायरेक्ट घरी. नागपूरमध्ये आज रिमझिम पावसाची सुरुवात झाली सकाळपासून आणि काल आमचं जे लग्न होतं त्याच्यामध्ये पाऊस पडला नाही, ही खूप चांगली गोष्ट झाली, कारण सकाळी 8 वाजल्यापासून आज पावसाची रिप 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 सुरू आहे. समोर बघा गुरुद्वारा आहे, किती सुंदर गुरुद्वारा आहे. वाहेगुरु. आणि बघा एक मेट्रोचं स्टेशन आहे स्पष्ट. आपल्याला या गाडीच्या मागे जायचं होतं आणि गाडीचा ड्रायव्हर एवढी फास्ट गाडी चालवत होता, त्याला पकडणं थोडं मुश्किल वाटत होतं. एवढ्या शहराच्या मधोमध बघा जंगल किती मोठं आहे, एकदम गर्द झाडी आहे. आपल्याला ज्या काकांच्या घरी जेवायला यायचं त्यांचं घरी आहे. मस्त डेकोरेट केलं बघा. तर बघा मेहंदीचा प्रोग्राम इथे झाला होता. बरेच अजून पाहुणे मंडळी सुद्धा आहेत. हॉलमध्ये बुद्धाची मूर्ती बघा किती छान आहे, पंचधातूची बुद्धाची मूर्ती आहे. घराचं रूप बघा, छान इंटेरियर केलंय बघा. नागपूर साईडला अशी पद्धत आहे की लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नवरा आणि नवरीला हळद लावण्यात येते. फायनली काकाने खूप चांगला पाहुणचार केलाय आणि आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आता परत आम्ही गाडीत बसतोय आणि आता निघतोय आम्ही समृद्धी मार्गाने मुंबई. 3:50 झालेले आहेत आणि आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो आहोत आणि अजून पण आम्ही नागपूर सिटीमध्येच आहोत. समृद्धी हायवेला जायला इथून 15 ते 20 मिनिटं लागतात. अभिज्ञा, तुला काय बोलायचं का?
इथे थोडं फ्रेश वाटतंय.
हां, आणि तू जेवली का?
हो, खूप भारी, खूप भारी होतं आणि मला थोडंसंच गेलं.
जेवण किती केलं? आणि इथे अभिज्ञाला नवीन मैत्रिणी सापडल्या नाही का अभिज्ञा? आणि अभिज्ञा 2 दिवस खूप त्यांच्यासोबत खेळते आणि अभिज्ञा त्यांच्यापासून निघताना थोडी भावूक झाली होती, रडली. रडली, पण त्यांनी एकमेकींचा इन्स्टा आयडी दिलाय.
<laughs> वाटलं आम्हाला मस्त मजा आली.
<laughs> हा हा हा
लग्न खूप ग्रँड होतं आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं.
हा
आता माझी अमनती झोपली आहे, पण तिने सुद्धा तुम्हाला फीडबॅक दिला.
हा
छान ट्रिप झाली आमची आणि जेवण पण अतिशय सुंदर होतं.
हा.
3-4 दिवस आम्ही चांगलंच जेवण केलं.
ठीक आहे, भेटू आता नेक्स्ट वेडिंग सेरेमनी मध्ये.
ट्रिप अतिशय चांगली झाली. संपूर्ण फॅमिली सोबत होती, त्यामुळे अगदी छानपैकी एन्जॉय केला.
एन्जॉय करतो तसा या ट्रिपला सुद्धा मी माझ्या परीने चांगला एन्जॉय केला आणि माझी ट्रिप एकंदरीत फार आनंदात झाली. मला कसलाही त्रास झाला नाही.
ती बघा इथून स्पष्ट मेट्रो. आणि हा आपल्याला जाताना सुद्धा चर्च दिसला होता. हे बघा समोर मेट्रो स्टेशन किती सुंदर आहे. नागपूरमध्ये पहिल्यांदाच आपल्याला ट्रॅफिक लागली. आपण 2-3 दिवस नागपूर फिरतोय पण आपल्याला ट्रॅफिक लागली नव्हती. मित्रांनो बघा इथे आपल्याला स्टेडियम दिसतोय. मला वाटतंय क्रिकेटचं स्टेडियम आहे. येताना आपल्याला नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट लागलं होतं आणि तेच आहे. येताना आपण खालून आलो होतो, आता आपण ब्रिजवरून येतोय. मित्रांनो परत आता आपण समृद्धी हायवेने जाणार आहोत आणि आता समृद्धीसाठी आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. सर्कल बघा किती सुंदर केलेलं. संध्याकाळचे आता 5 वाजलेत आणि आम्ही समृद्धीला सुद्धा लागलोय. आणि आता बघा तुम्हाला सुंदर असा सनसेट दाखवतो, खूप भारी दिसतोय. बघा समृद्धीच्या साईडने पूर्ण जंगल एरिया आहे, घनदाट जंगल आहे दूरपर्यंत. पावसाची थोडी बुंदाबांदी चालू झालेली आहे आणि आत्ता वाजले 6. बाबांनो पावसाचा जोर बघा वाढतच चाललाय आणि आज 25 ऑक्टोबर आहे. पावसाला आपल्याला सोडून जायची इच्छा होत नसावी बहुतेक. किती जोरात पडतोय बघा, जसं काय जून मध्ये पडतोय तसं. बघा कंटिन्यू अर्धा तासापासून पाऊस चालू आहे. पावसाचा वेग कमी होत नाहीये, पावसाचा वेग वाढतच चाललाय. आणि आपल्या गाडीला पण लाईट थोडी कमी आहे तर जरा कमी दिसतंय आपल्याला. फायनली मित्रांनो 1 तासानंतर पाऊस थांबलेला आहे आणि आता वाजले 7:30 आणि जसा पाऊस थांबला तसा आपल्या गाडीने वेग सुद्धा पकडलाय आणि आपल्याला लवकरात लवकर कल्याणला जायचंय. आणि समृद्धी हायवेवरून 8 तासात आपण जातो, पण मध्ये पाऊस पडल्यामुळं थोडंसं आमची गाडी स्लो झाली होती. समृद्धी हायवे हा अतिशय चांगला हायवे बनवलेला आहे, पण पाहिजे तशी या रस्त्यावर गाड्यांची रहदारी दिसत नाही. म्हणजे जेवढं मुंबई आणि पुणे हायवेला ट्रॅफिक असते तेवढं या रस्त्यावर तर काही एवढी वाटली नाही मला. हो, आता वाजले 6:45 आणि 6:45 वाजता अंधार किती पडला बघा, पूर्ण आजूबाजूला काळे होते आणि तसा हा रस्ता सुमसान एरियातून जातो.
त्याच्यामुळे आजूबाजूला पण काही दिसत नाही. पूर्ण साईडला जंगल असावं. हॅलो मित्रांनो, जर आपल्यासोबत प्रवासामध्ये जर चिलेपिले असतील तर आपल्याला खूप काळजीपूर्वक प्रवास करावा लागतो. त्यांचं पूर्ण खाण्याचं सामान, त्यांना कधी सू येईल, कधी त्यांना शी येईल, हे आपण त्यांना सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला ब्रेकची गरज नसेल तरी पण आपल्याला ब्रेक घ्यावा लागतो. हां, आणि मजा मारतो ना तू आज, मजा मारते ना, मजा आली ना. दीदी कुठे आहे? आणि असे आमच्यासोबत 3 चिले पिल्ले आहेत. त्यातलं हे थोडंसं मोठं चिल्ले पिल्लं आहे आणि ही त्याच्यापेक्षा छोटी चिल्ली पिल्ली आहे. आता बघू यांना काय खायला पाहिजे. जे खायला पाहिजे ते आपल्याला द्यावं लागणारच आहे त्यांना. मजा मारतात बिचारे, झोपा काढतात गाडीमध्ये. हो, एक झोपतो, एक उठतो, एक रडतो, परत एकाला भूक लागते. कशा रडायला लागला बघा. असं सगळा खेळ आहे. चलो आता आपण इथे ऑर्डर दिले चिल्या पिल्लांसाठी मॅगी आणि आपल्यासाठी चहा घेतलाय. पुन्हा एकदा पावसाने सुरुवात केली आणि जवळजवळ अर्धा तासापासून पाऊस पडतोय. मला वाटतं पूर्ण रस्त्यात आता पाऊसच असणार आहे. मित्रांनो बघा किती मुसळधार पाऊस लागलाय आणि कंटिन्यू पडतोय. पुढचा दिसत सुद्धा नाहीये बघा. एकदम अंदाजात गाडी चालली आहे. ऑक्टोबर संपत आला तरी पाऊस जायचं नाव घेत नाहीये. निसर्ग पूर्णपणे चेंज झाला असं वाटतं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये पावसाळा चालू आहे. मित्रांनो, ह्या ज्या लाईट बघताय तुम्ही, हे छत्रपती संभाजीनगर आहे. छत्रपती संभाजीनगर सोडलं आणि परत पावसाची रिट्रीप सुरू झालेली आहे. पूर्ण रस्त्यात आपल्याला पाऊसच लागतोय. सेकंड स्टॉप आपला शिर्डीच्या अलीकडे झालाय आणि मुलांनी नाश्ता वगैरे केलाय. शिर्डीच्या अलीकडे आहेत आणि पुन्हा आपला पावसाने स्वागत केलं, जरा जास्त जोरात पाऊस. मित्रांनो, पावसाने तुफान अशी बॅटिंग चालू केली आहे आणि पाऊस काही थांबायला तयारच नाहीये. जसं जसं आम्ही मुंबईच्या जवळ येतोय तसं तसं जास्तच पाऊस लागलाय आम्हाला. गाडी स्पीडला असते आणि मध्येच असं काहीतरी पाऊस एवढा पडतोय की रस्त्यावर पाणी भरपूर भरलंय आणि अचानक गाडीचा टायर जातो आणि समोरच्या गाडीवर पाणी उडतं. त्याच्यामुळे जरा रिस्क फॅक्टर वाढतोय पावसामध्ये. मित्रांनो, गाड्या हळू चालवा. आता बघितलं असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं आपल्यासोबत झालं होतं.
मित्रांनो, या परतीच्या पावसाने कशी वाट लावायची करले बघा. विचार करा, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं. मित्रांनो बघा, पाऊस पडत नाहीये, पाऊस कोसळतोय. ज्या ज्या ठिकाणी रिफ्लेक्टर लावलेले आहेत तिथे गाडी चालवायला एवढा प्रॉब्लेम येत नाहीये, पण असे बरेचसे ठिकाण आहेत तिथे रिफ्लेक्टर नाही आहेत. आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा जो मधला सफेद पट्टा आहे तो थोडा पण दिसत नाही आणि आपण कुठल्या लेनमध्ये आहोत हे याचा अंदाज आपल्याला येत नाही. आपण घाट उतरतोय. हा घाट जुन्या मार्गातून जर आपण गेलो तर घाट उतरायला बरेच वळणं वळणं आपल्याला कापायला लागतात, पण हा बघा एकदम स्ट्रेट. फायनली मित्रांनो, आपण घरी पोचलेलो आहोत आणि आपली जी नागपूरची ट्रिप होती ती आता संपलेली आहे आणि आत्ता वाजले आहेत 2:30. जो आमचा टार्गेट होता तो पावसामुळे थोडासा हुकला, कारण मध्ये मध्ये खूप जास्त पाऊस पडत होता, त्याच्यामुळे गाडी हळू चालवायला लागली. असंच आपण पुन्हा भेटू नेक्स्ट सिरीजमध्ये. चलो बाय.